फॅमिली, तर आज पाहूयात आपण दुसऱ्या साड्या. जर तुम्ही मागचा ब्लॉग जर माझा पाहिला असेल तर त्याच्यात दोन सेम टू सेम अशा साड्या होत्या, म्हणजे एकाच घरातील या साड्या आहेत. तर ते एका साडीचा असा कलर होता पर्पल कलर आणि एका साडीचा नेव्ही ब्लू कलर होता, म्हणजे काहीच फरक नाही आहे याच्यात ह्या साड्यांमध्ये, तर फक्त कलर चेंजेस आहे. तुम्हाला ते साड्या मी दाखवलेल्याच आहेत. जर तुम्ही माझा मागचा ब्लॉग जर पाहिला असेल तर त्याच्यात तुम्ही त्या पाहिल्या असतील. तर चला या आपण पाहूया दुसरी साडी. आणि ही आहे दुसरी साडी, तुम्ही पाहू शकता, आणि एकदम सॉफ्ट साडी आहे आणि प्रिंटेड साडी आहे. तुम्ही पाहू शकता त्यातला आत आतल्या साईडने असा फॅब्रिक आहे त्याचं, म्हणजे व्हाईट थोडंसं दिसणार आहे. आणि बॉटल ग्रीन कलर या साडीचा कलर आहे आणि ही प्रिंटेड साडी आहे. तर त्याचा पल्लू पाहूयात आपण कसा आहे. तर या साडीचा पल्लू तुम्ही पाहू शकता असा आहे आणि त्याला असे छोटेसे टॅसल लावलेले आहेत त्याच्या पल्लूला. तर कशी वाटली तुम्हाला ही साडी नक्की सांगा. आणि ही आहे तीन नंबरची साडी. आता हिचं नाव काय मला माहीत नाही आहे, पण एकदम सॉफ्ट साडी आहे आणि अशी थोडीशी फुग फुगणार तर नाही, मला नाही वाटत ही फुगल म्हणून, घातल्यावर एकदम चुकून राहणार आहे साडी. त्या साईडला तुम्ही पाहू शकता रेड कलरचे त्याच्यावर टॅसल लावलेले आहेत. आणि आता त्याचा पल्लू पाहूयात आपण. आणि त्याचा पल्लू आहे असा. तर आपण ही साडी डेली यूजसाठी सुद्धा यूज करू शकतो, कारण खूप लाईट वेट साडी आहे, एकदम अशी म्हणजे हलकी फुल एकदम साडी आहे, अशी अंगावर घातली की नाही अशी साडी आहे. तर चला आपण पाहूयात आता दुसरी साडी. आणि ही साडी पहा, जर तुम्हाला ही साडी ना वाटत असेल याची बांधणीची, पण ही काय बांधणीची साडी नाही आहे, ही वेगळंच कोणतं तरी फॅब्रिक आहे, त्याचं फॅब्रिकचं नाव मला माहीत नाही. तुम्ही पाहू शकता त्याचे ना असे खालच्या साईडने डिझाईन आहे, खालच्या साईडने त्याला. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यात ना असे खालच्या साईडने डिझाईन आहे, म्हणजे खालच्या साईडने थोडीशी जड आहे साडीवर, तर काही एवढी डिझाईन नाही फारशी. अशा मध्ये मध्ये त्याच्या बुट्ट्या आहेत आणि इकडं असे पॅच लावलेले आहेत. तर याच्यावर डिझाईन पहा तुम्ही अशी, ही आता वरच्या साईडने डिझाईन येणार आहे ही, आणि इकडे टॅसल लावलेले आहेत मोठाले मोठाले, आणि खालच्या साईडने ती अटॅच केलेली लेसच आहे, पण ती पहा कशी लावलेली आहे त्यांनी. छान वाटते अशी साडी, जरी कुठं आपल्याला पार्टी वेअर सारखीच आहे ही साडी. तर कशी वाटली ही साडी सांगा. आणि ही साडी ना एकदम कडक साडी, एकदम पातळ साडी आहे, पण एकदम कडक आहे, म्हणजे असे फुगलेली फुगणार आहे ही साडी जर घातल्यानंतर. आता धुतल्याच्या नंतर ही सॉफ्ट होईल की नाही काही सांगता येत नाही, पण सध्या तर ती खूप कडक वाटते साडी. आता जर झाली तर चांगलंच होईल, ना तर कस्टमरचं काही घेऊन तर उपयोग नाही होणार अशा साड्या, कारण अशा साड्या अंगावर खूप फुगतात, त्या अशा बसत पण नाहीत नीट. तर मग अनकम्फर्टेबल होतं आपल्याला. तर कशी वाटली तुम्हाला ही पण साडी सांगा.